परळीच्या वनविभाग कार्यालयाच्या समोरील मोकळ्या जागेमध्ये भोपळा येथील युवक महादेव दत्तात्रय मुंडे यांची एकवीस ऑक्टोबर रोजी हत्या झाली होती. या घटनेला तीन महिने उलटले तरी अद्याप घटनेचा कुठलाही तपास पोलिसांनी केला नाही, म्हणून पोलिसांच्या निषेधार्थ आज परळी बंदचं आवाहन करण्यात आलं होतं. या बंदमध्ये मोठ्या संख्येने बाजारपेठेतील व्यापारी सहभागी झाल्याचे दिसून आले. त्यामुळे बाजारपेठ पूर्णतः बंद होती. या बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. त्याचबरोबर नागरिकांनी आपल्या मागणीचे निवेदन पोलीस अधिकाऱ्यांना सादर केले. या बंदमध्ये दिवसभर दुकाने बंद असल्याचे चित्र परळी शहरात दिसून आले.